पैठण तालुक्यातील शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव फेटाळण्यात आलाय. 11 फेब्रुवारीला हा अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष शौकत पठाण आणि उपाध्यक्ष आत्माराम गोरडे, संस्थेचे सचिव बळीराम भुमरे यांच्या विरुद्ध संस्थेच्या 11 संचालकांनी औरंगाबाद जिल्हा सहाय्यक निबंधक अनिल दाबशेडे यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. या ठरावावर आज पैठण तालुका सहाय्यक निबंधक कार्यालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला अविश्वास ठराव दाखल करणारे सर्व संचालक गैरहजर राहिल्यानं अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव पारित झाला नाही. सरकार अधिनियम तरतुदीनुसार अविश्वास ठराव पारित होण्यासाठी 10 संचालक उपस्थित राहणं आवश्यक आहे, परंतु आजच्या या बैठकीला एकही संचालक उपस्थित राहिला नसल्यानं संस्थेचे अध्यक्ष तथा उपाध्यक्ष, सचिव यांच्यावरील ठराव फेटाळण्यात आल्याचं तालुका सहाय्यक निबंधक दिलीप गौंडर यांनी जाहीर केलं. कर्ज वाटपात अनियमितता, सदस्यांना विश्वासात न घेता कारभार करणे, कर्ज वाटप करताना भेदभाव, वसुलीकडे दुर्लक्ष करणे आदी कारणं दाखवत संस्थेचे संचालक आबासाहेब कणसे, बबन थोटे, सुनील बडे, अशोक डोळस, विष्णू भंडारे, योगेश सिसोदे, शमीम पठाण, दिलीप धोटे, उमेश सोनवणे, पंडित भोसले, पंडित सोनवणे, माधुरी रोडे या 11 संचालकांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. ठराव फेटाळल्याने संस्थेचे अध्यक्ष शौकत पठाण यांनी आनंद व्यक्त करत जे संचालक या बैठकीला गैरहजर राहिले अशा सर्व संचालकाचे त्यांनी आभार व्यक्त केले.
माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था औरंगाबाद यांच्या कार्यालयामध्ये दिनांक 11 फेब्रुवारी 2019 रोजी अविश्वास प्रस्ताव दाखल केला. माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी 13/2/2019च्या आदेशान्वये माझी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्त केली. सदरील आदेशानुसार आज दिनांक 22/2/2019 रोजी सकाळी 11:30 वाजता अविश्वास ठरावावरील चर्चेकरिता विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. सदरील सभेचे कामकाज सुरू होण्याकरिता महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 73(1)(d) व नियम 57अ मधील तरतुदीनुसार एकूण 10 संचालक उपस्थित असणे गरजेचे आहे. परंतु दाखल करणाऱ्या संचालकाच्या 11 संचालकांपैकी एकही संचालक उपस्थित न झाल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष पठाण शौकत पटेल खान, उपाध्यक्ष आत्माराम मुरलीधर गोरडे व सचिव श्री बळीराम बाबुराव भुमरे यांच्याविरुद्ध दाखल झालेला अविश्वास ठराव फेटाळण्यात आल्याचे मी जाहीर केले.
माझ्यावर माझे सहकारी व्हाईस चेअरमन आत्माराम गोरडे, सचिव बळीराम भुमरे यांच्यावर आमच्या पतसंस्थेच्या 11 संचालकांनी अविश्वास ठराव दाखल केलेला होता. आमची शिक्षक पतसंस्था खूप चांगली चालू असून सध्या ती अश्रेणीमध्ये पहिल्याच वेळेस अश्रेणीमध्ये आलेली आहे. आमच्या हे कामाची उत्तम पावती म्हणून आज आमच्यावर अविश्वास ठरावावर श्री गौंडर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेण्यात आली. त्यावेळेस यावेळेस एकही संचालक या मीटिंगला अविश्वासाला उपस्थित राहिला नाही. याच्यावरून आमच्या कामाची पावती आम्हाला मिळालेली आहे. यापुढेही शिक्षक पतसंस्था खूप चांगली चालेल अशी मी ग्वाही देतो व जे शिक्षक संचालक या अविश्वासावर चर्चा करण्यासाठी उपस्थित न राहिल्यामुळं मी त्यांचे चेअरमन या नात्याने आभार मानतो.